Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहताय nagar news twenty four Ahmednagar. आज बुधवारी अहमदनगर शहरामध्ये सकल मराठा समाज हा आक्रमक झाल्याचं पाहावयास मिळत आहे. आत्ता आपण सावेडी उपनगर भागामध्ये आहोत. आत्ता आपण पाहू शकतो की या ठिकाणी मराठा समाज हा मोठ्या प्रमाणात आक्रमक झाला आहे.
मी नगरमध्ये मराठा समाज आक्रमक. कोहिनूर मॉल बिग बाजार समोर निदर्शने करून बंदचे आवाहन. जालना येथे अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणासाठी उपोषणाचा लढा सुरूच ठेवलाय. या उपोषणाला पाठिंबा म्हणून अहमदनगर शहरामध्ये सकल मराठा समाजाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून बस स्थानक परिसरात निदर्शने करत रॅली काढण्यात आली. मात्र ही रॅली थेट सावेडी उपनगर भागाकडे वळाली आणि मराठा समाज आक्रमक झाला. सावेडी उपनगर भागातील कोहिनूर मॉल, बिग बाजार यासह अनेक मोठमोठी दुकाने बंद करण्याचे आवाहन मराठा समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी केले. त्यांच्या या निदर्शनाने नगर मनमाड रस्त्यावर मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली.
इकडे घे, इकडे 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 थांबव मध्ये. हा.
आता हे दाखवा.
हे यार, किती ट्रॅफिक झाली.
तेच म्हणतो ना.
सेकंड हँड कार घेण्याचा विचार करताय तर मग नगर कार मॉलला आजच भेट द्या. विश्वासू डीलर, फायनान्सची सुविधा, आरटीओच्या प्रक्रिया अगदी सुलभरित्या.
आपल्या कारचे स्वप्न साकारण्यासाठी आजच व्हिजिट करा नगर कार मॉल, चेतना लॉन समोर, सावेडी, अहमदनगर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.